जय सद्गुरु. मी दामिनी, Rasoi Se Zindagi Tak मध्ये सखीनं तुमचं मनापासून स्वागत. सखीनं आज आपण स्पेशल पारंपरिक पद्धतीचा एक मस्तपैकी नाश्त्यासाठी खास एक पदार्थ करणार आहोत, तो म्हणजे बाजरीचे मस्तपैकी धपाटे. तुम्ही ऐकलं असेल का आम्ही लहान असताना की नाही मस्तपैकी हे बनवलं जायचं. जास्त करून नवरात्रीमध्ये ना देवीला हा नैवेद्य दाखवला जातो, आमच्यामध्ये दाखवला जातो. तर तोच प-, पदार्थ आपण मस्तपैकी बाजरी, बाजरीचा सीझन आहे सध्या, तर त्या सीझन मध्ये आपण मस्तपैकी हिरवीगार असे धपाटे बनवूया. तर चला सखीनो, कसे बनवायचे ते मी तुम्हाला दाखवते. आपण करणार आहोत बाजरीचे धपाटे. तर आपण धपाटे करण्यासाठी काय साहित्य वापरणार आहोत ते बघूया. पाच सहा लसणाच्या पाकळ्या आहे, अर्धा इंच तरी अद्रक आहे, अ, सात आठ हिरव्या मिरच्या घेतल्या, जेवढं तिखट तुम्हाला हवं असेल त्याप्रमाणे. चवीनुसार मीठ घेणार आहोत, जिरे, हळद, ओवा आणि तीळ आणि थोडीशी आपण कोथिंबीर घालणार. कोथिंबीरमुळे फार चव छान येते. आणि हे आहे बाजरीचं पीठ. आणि बाजरीचं पीठ असं, बाजरी कशी असते माहितीये, हिरवीगार असते, पण हे पीठ पण हिरवं आहे. आता आपण हे सर्वांना वाटून घेऊया. तर हिरव्या मिरच्या, आलं आणि लसूण, थोडेसे आपण तीळ घालणार आहोत त्याच्यामध्ये, एक चमचाभर ओवा, ओवामुळे कशी छान चव येते, जिरे, चवीनुसार मीठ. आता तुम्ही किती तुम्हाला मीठ लागतं त्या हिशोबाने, आणि थोडीशी हळद, आणि याच्यामध्येच आपण घालणार आहोत थोडीशी कोथिंबीर, थोडंसं आपण पाणी घालणार आहोत आणि हे वाटण वाटून घेऊया आपण मस्तपैकी. आता आपण हे पीठ काढून घेतलं, याच्यामध्ये तुम्हाला किती करायचे असेल त्या हिशोबाने, याच्यामध्ये सात आठ तरी होणार. हे थोडेसं ओवा आहे, तो ओवा मस्तपैकी ना असा कुचकरून घ्यायचा. आपण वाटणामध्ये पण घेतलेला आहे, त्याच्यात आणि ह्याच्यात दोन्हीमध्ये छान चव लागते. मग थोडेसे तीळ, कोथिंबीर, हे सर्व आपण आधी मिक्स करून घेऊया. आणि जे आपण वाटण काढलेलं होतं ते वाटण आपण घालणार आहोत. आता तुम्हाला किती तिखट हवं असेल त्याप्रमाणे, पण ना जरा धपाटे ना तिखट छान लागतात. ते छानसं मिक्स झालंय.
जसं आपण थालीपीठ करतो की नाही तसंच थोडंसं असं पाणी टाकून हे पीठ मळून घेणार आहोत. हे बघा आपलं छानसं पीठ मळून झालेलं आहे आणि आपण काढून घेतलेलं आहे एका बाउलमध्ये. आणि हा कपडा आहे, हा कपडा थोडासा आपण ओला करून घ्यायचा, ओला केलेला आहे आणि याच्यावरती मस्तपैकी टाकून घ्यायचं. तुम्ही रुमाल घ्या, छोटासा कपडा घ्या आणि हे असा गोळा घ्यायचा आहे, याला बोलतात धपाटे. आता बघा आपला मस्तपैकी थापून झालेला आहे छानपैकी. याच्यामध्ये काय करायचं, याच्यामध्ये काय करायचं, असं खड्डे करून घ्यायचे. हे खड्डे करण्याचं कारण काय माहितीये, पूर्ण ते आतमध्ये शिजल्या जातं आणि तेलही व्यवस्थित, तेल म्हणा तूप म्हणा तुम्ही काय घालणार ते. आपण तवा गरम करायला लावलेला बघा, थोडंसं तूप टाकून घ्यायचं. तूप टाका, तेल टाका, पण तुपामध्ये जास्त चव छान येते. आणि मग असं रुमाल उचलून घ्यायचा आणि असा अलगद सोडायचा त्याच्यावरती आणि हा रुमाल असा काढून घ्यायचा आणि याच्यावरती छान असं तूप सोडून घ्यायचं. इतकी सोपी रेसिपी आहे नाही, एकदम चविष्ट. आता बघा छानसा पूर्ण एक साइडने आपला शेकून झालाय मस्तपैकी. आता आपण पलटी करून घेऊया, आहे की नाही मस्त असा. तुम्ही याच्यामध्ये कांदा पण घालून करू शकता. आणि आता परत आपण थोडंसं तूप घालून घेऊया. हे बघा किती छान असा खरपूस सोनेरी कलर आलेला आहे त्याच्यावरती. आणि बाजरी कशी की हिरवीगार असते की नाही, म्हणून आपला धपाट्यांचा कलर हिरवा आलेला आहे आणि पिठाचा पण कलर तसाच हिरवा आलेला आहे. मस्तपैकी आपण पलटी करूया आता परत, आहे की नाही छान असा खरपूस. आता आपण आपला मस्तपैकी शेकून झालेला आहे दोन्ही साईडने आपण काढून घेऊया. हे बघा ही अशी जाळी असते, त्याच्यामुळे खाली पाणी सुटत नाही. हे आपल्या चपातीच्या डब्यांमध्ये मिळते विशेष करून. हे बघा हे आपला मस्तपैकी खरपूस असा धपाटा तयार झालेला आहे. तर आपण आता असे सर्व करून घेऊया. सखींनो बघा आपले मस्तपैकी धपाटे छानसे तयार झालेले आहेत. हे बघा किती छान आणि मस्त हिरवागार कलर आणि बघा किती पातळ आणि छान केलेले आहेत आपण, जास्त जाड पण नाही जास्त बारीक पण नाही आणि मस्त आणि गोल छान झालेले आहेत. तर हे धपाटे आहेत की नाही आपण कशाबरोबर पण खाऊ शकतो. चहा आहे स्पेशल चहा, त्याच्याबरोबर दही आहे, लोणचं आहे आणि ही खोबरे आणि शेंगदाण्याची आपण घरी केलेली चटणी आहे. तर आता आपण खाऊन बघूया. हे तुम्ही कशाबरोबर बघा एकदम सुंदर आणि छान लागतो. दह्याबरोबर तर खूप सुंदर आहे. याच्याबरोबर तुम्ही लोणी असेल तर लोणी बरोबर पण खाऊ शकता.
एकदम मस्त, सुंदर आणि छान. आणि त्याच्याबरोबर मस्तपैकी आपला गरमागरम चहा. तर सखीनं तुम्ही पण असे धपाटे करून बघा आणि खरोखर अतिशय नाश्त्याला सुंदर असा एक मस्त पारंपरिक पदार्थ आहे. तुम्ही करून बघा आणि मला कमेंटमध्ये सांगा आणि माझ्या चॅनेलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. Thank you.